तर रामराम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू vlogमध्ये. आणि आम्ही चाललो आज मिरजला. पोलीस कमिशनर आहे ते काय नाव आहे त्यांचं? हां, मिलिंद कुलकर्णी, आपलं निरीक्षक, मिरजाचं पोलीस निरीक्षक आहे. त्यांच्या घरापाशी जाऊन आम्ही काम करणार आहे. त्यांच्या घराचं आम्ही मीटर बसवलेलं, तिथे पेटी बसवायचं काम आहे. तर चला तेवढं जाऊया. तर रामराम भावांनो, आम्ही मिरजेत गेलतो, पण मिरजेतलं काय काम आमचं काम झालेलं नाही.
क्यों, क्या हुई?
पेटी आता आम्ही गोडाऊनमध्ये ठेवलेलं आहे आणि आता मी निघालेलो आहे माधवनगरला. तर चला जाऊया.
हा.
त्यात आपल्या गाडीचं स्टँड एक मोडलेलं आहे. पनवती लागली की अशी लागते की काही सांगायचं काम नाही. आणि त्यामध्ये एका बिहारीनं मला फोन केले, मला म्हणते मी 15,000 रुपये तुला पाठवले, मी मेडिकलच्या बाहेर थांबली, मला 2,000 रुपये तेवढं मार. बघितलं तर 15,000 रुपये मॅसेज तर आला, पण पैसे काही जमा झाला नाही. तर भावांनो, तुम्ही बघू शकता पनवती लागली की एवढी मोठी लागते की लोक आपलं पैसे पण काढून घेऊ शकतात. त्यामुळं आपण आपलं डोकं सतर्क ठेवायचं. हे सगळं आपल्याला गबाळ इथलं काढून इथं आपलं मटेरियल बसवायचं आहे. मीटर, मेन स्विच, RCB हे सगळं यात बसवायचं आहे. तर चला एवढं गबाळ गावड्या इथलं. तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय दुसऱ्या साईडवर. आता तसं बघायला म्हणलं की आता आमची तिसरी साईड आहे. काम तर काय घंटा होत नाही, फक्त बोंबलत हिंडायचं तेवढंच चाललंय आमचं. एकदा या साईडवर, एकदा त्या साईडवर. तुम्ही बघू शकता आमचं हाल काय चालले. ही अशी हालत आमची होतच असते भावांनो. त्यामुळे तुम्हाला काय सांगायचं, नुसतं वायर म्हणून म्हणून चालत नाही, तर त्यामागे लय लढत असतात. आता या साईडवर तर दुसरं लगेच दुसऱ्या त्या साईडवर. तर चला आता दुसऱ्या साईडवर जाऊया आपण, म्हणजे तिसऱ्या साईडवर जाऊया. मला इकडनंच घालायचं असेल तर आहे का नाही हो? बरोबर आहे का नाही? गाडीचा ड्रायव्हर कोण आहे, मी आहे का तो आहे?
हे साखर कारखाना, आशिया खंडातला सगळ्यात मोठा साखर कारखाना वसंत दादा. ते दिसत नाही सध्या, झाडाच्या आड आहे. परत दाखवतो तुम्हाला नेक्स्ट टाइम. आशिया खंडात नंबर 1 असणारा साखर कारखाना. कामगार वसंत भवन या साईडला आहे. सगळ्या.
इथं आपण आपल्या वायर आणून सोडलं आहे आणि इन्व्हर्टर या खिडकीच्या वर बसवायचा आहे.
हा, नाही आहे काय आणलं? ट्रंकिंग नाही आहे, परत हे पण नाही आहे, वायर DC wire नाही आहे.
इन्व्हर्टर आणि ACDC आहे का?
इन्व्हर्टर दिलाय ना बाबा, खाली एक बॉक्स दिलाय का मोठा?
खाकी बॉक्स मोठा आणि एक बॉक्स आहे, दोन आहेत.
हाय हाय. याले मारला का नाही त्याने?
तर भावांनो, आता मी घेतलेला आहे चहाचा ब्रेक. घराच्या
सचिन पण आहे ना?
हाय की सचिन.
मालकांनी मला चहा आणून दिलेला आहे. थोडा चहा पिऊया.
ए सचिन, इथनं जाताना शपथ घ्यायची सगळ्यांनी.
राहुलचा पण चहा. फक्त सौरभच आपला तेवढा आहे की चहा पित नाही काय नाही.
ट्रिपला जाऊन येईपर्यंत व्हिडिओ करताना कोणी शिव्या दिल्या, बाकी नाही धरून ठोकायची त्याला.
मी काय शिवाय देत नाही.
नाही, आम्ही ठोकणार की. तू प्रत्येक व्हिडिओ मध्ये शिवी दिलाय भावा आणि यासाठी प्रूफ आपला युट्यूब मध्ये आहे.
आम्ही घाटात असू दे, गाडीवर असू दे, कुठे बी ट्रॉफिक मध्ये असू दे, शिव्या ऐकली की पहिला गाडी थांबवणार तिथं ठोकणार.
गाडी थांबवणार नाही, हाणणार आता आम्ही. एवढी सज्जन माणसं आपण.
लोक विचारायला पाहिजे, अरे काय झालं रे, कशाला भांडण करलाय, काय नाही रांडेल शिवी दिल्या म्हणायला.
मग
तिने अंतर ठोकतात मग.
गप गुमान व्हिडिओ करताना मला शांत बसायचं नाही, काय नाही. नुसतं व्हिडिओ क्लिक झालं की एक सेकंद शिवी आहेच तुझी. इकडं बघ, इकडं सौरभ. काय सौरभ, काय बघू खाली, काय दाखवू जरा. सचिन, काय चाललंय? नाही, तू तुझं तुझं काम कर बाबा. एवढं अवघड काम जमत नाही मला. मला वायरिंगचं काम तेवढं जोडायचं तेवढं जमते. नाही नाही, आम्ही खाली गेलतो त्या कामातनं.
लागेल तुला रांडे.
फक्त रॉड असा वर ठेव, आपल्याला नटबोल्ट आवडता आलं पाहिजे. आणि त्यांना नंतर उद्या पाणी घालताना अडचण पण होता का म्हणे.
अर्थिंग तेवढं भारी होते बरं.
अर्थिंग खाली माती लागलं ना मामा. हे मग एक नंबर होते बघा अर्थिंग तुमचं. जनरेशन चांगलं होते तुमचं. केवढा आहे ते. तर चला भावांनो, आपण आपल्या आपल्या कामाला लागूया. तेवढा अर्धा अर्ध ट्रंकिंग लावायला राहिले तेवढा आवरूया. मग नंतर मी तुम्हाला दाखवतो की सौरभ काय काम करलाय आणि राहुलला काय काम करलाय.
केबल लागला ना AC cable, AC cable तिथनं हाय सरळ पाईप मारून घे खाली आणि आडवे पाईप हायस मारून तिकडेपर्यंत घे. तिथनं हाय दोन एल्बो टाकून इकडं वरनं हायस खाली सोड्या.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
मग यात मग तुनं केलास काय? मग सगळं मिस करायचं म्हणल्यावर.
AC पण मार की, मी वरचं खाली घेतो मग.
मग वरचं इथनं खाली मिरर म्हणजे मीच आणलं. इथनं खाली परत तुला फक्त वायर खाली पडायला दिलं. परत ही सगळं मारलं भावांनो मीच.
तिथनं सरळ मारायला तुला मग डीसी टू डीसी आणून
पण सौरभ म्हणते इथनं असं मी एसीडीचं केबल देतो खाली खाली मारत तिथं पण जायचं. मग यामध्ये तुझं क्रेडिट काय सौरभ?
जोडतो माझं मी.
जोडणं फक्त तुझं क्रेडिट होय. सगळी मेहनत आम्ही करायचं, लिंबू खाणार येऊ.
कंट्रोल.
हे असं असते बघा म्हणून भावांनो काम केले की. चला जरा कामाच्या नादाला लावूया.
5 minutes later.
तर भावांनो, तुम्ही बघू शकता आपलं काम पूर्ण झालेलं आहे. ट्रंकिंग मारून घेतलेलं आहे, इन्व्हर्टरचा पूर्ण सेटअप तयार झालेला आहे आणि पायपा आणि वायरिंग सगळं आपण आज घेतलेलं आहे. तर चला वर जाऊन बघूया सौरभ तीन काय करायला. तांब्या उन्हातच ठेवल्यात आणि वर पाणी पाहिजे यांना. सौरभ काम करताय आणि सौरभ आपला सौरभ म्हणतो, सचिन आपण फोनवर बोलतच आहे. मग सौरभ, आपल्या इथं वरचं काय काम राहिलेलं आहे?
मोठं मंदिर बाबा झाले सगळं.
मग आता राहिलं काय? केल्याचं ते बघा भावांनो, असं सगळं जोडायला लागते.
हॅलो.
तर चला खाली जाऊया आता.
2,000 years later.
तर आपलं इन्व्हर्टर जोडून झालेलं आहे मस्तपैकी. आता खाली जाऊन तेवढं मेन जोडूया. चला तर भावांनो, इथलं आता आपलं अर्थिंगचं पण काम आवरलेलं आहे. तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे घरला. फक्त उद्या येऊन इथे MCB तेवढा जोडायला राहिलाय. तेवढा MCB जोडला की आपलं चालू होते इन्व्हर्टर. आता आपण आपल्या घरी निघायच्या मार्गाला लावूया, आहे का नाही? मागं सूर्य, आपलं मागं चंद्र पण दिसायला लागलाय. चला जाऊया. तर भावांनो, आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलेलं आहे. राहुलला तिने गेलं 50 रुपयाचं पेट्रोल आणायला. आपल्या गाडीची बोंब हीच आहे, जेव्हा साईडवर नेल तेव्हा गाडीतलं पेट्रोल संपतंयच. लोकांची ॲक्टिवा 40-45 ॲव्हरेज देत्या आणि माझी ॲक्टिवा 20,000 ॲव्हरेज देत्या. काय करायचं सांगा? रिपेअरिंगला टाकायचं म्हणजे 20,000 रुपये खर्च आहे.
5 minutes later.
तर भावांनो, सौरभतीने पेट्रोल आणलेलं आहे. आता आपण आपल्या गाडीमध्ये पेट्रोल ओतत आहे. तर चाळण आहे की रे? चाळण म्हणतो, गाळण आहे की? गाळण काय म्हणतात त्याला? गाळणी आहे की गाळणी आपली? घाल की गाळणी त्यात. 50 रुपये पेट्रोल एक पण टेम्पो वाया गेलं नाही पाहिजे बघ. अगोदर पनवती चालू आहे आपली. तर चला, पेट्रोल घातलेलं आहे, आता आपण निघाले घरला. तर भावांनो, आता आपण घरला पोचलेलो आहे आणि आपला व्लॉग इथंच समाप्त झालेला आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.